नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओ आपलं स्वागत. आपण बनवतोय भरीत. त्याच्यासाठी एक मोठं वांगं घेतलेलं आहे, 7-8-10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले, एक छोटे लसणाचा गड्डा घेतलेला आहे. तेव्हा छोट अर्धी अशी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमच्याला कमी, आणि धना पावडर घेतलेली अर्धा चमचा, मूठभर शेंगदाणे घेतले, चवीनुसार मीठ आणि तेल. हे बघा, आता जे वांगं आहे आपण ते मध्यभागी असं वांगं कापून घेऊ आणि त्याचं देठ कापून घ्यायचं आहे. आणि त्याच्या अशा फोडी करून घेऊया. खराब असलं तर पाहून घ्यायचं. थोडंसं खराब आहे तो भाग. हे बघ, हे राहिलेलं वांगं परत कापून घ्यायचं. खराब भाग वांग्याच काढून घेतलं. आता आपण हे वांगे गॅस पेटून घेतला आपण, त्यावरती कढई ठेवायची. एक चमचा तेल टाकून घेऊया. त्यामध्ये हे बघ, ही वांगे त्याच्यामध्ये हे बघ अशा प्रकारचे वांगे तेलात सोडून घ्यायचे. हे बघा, ते तेल लावून वांगे ना आपण चांगल्या प्रकारचे भाजून घेऊया आता. आणि आता त्यावरती झाकण ठेवून घेऊया आता आणि वांगे भाजून देऊया चांगल्या प्रकारचे तेलामध्ये. हे झाकण ठेवून घ्यायचं. एक 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर वांगे भाजून घेऊया आता आपण. हे बघा, ही वांगे आपण तेलामध्ये भाजत टाकले होते. वांग्याची आता बाजू पलटून घ्यायची. हे बघा, असे पलटून घ्यायची वांग्याची व्यवस्थित बाजू अशी पलटून घ्यायची. बघा, म्हणजे तेलामध्ये वांगे चांगले भाजले जातील.
अशा प्रकारे सर्व बाजून वांगे बाजू पलटून घेतली. आता आपण परत ते झाकून ठेवूया, म्हणजे तेलामध्ये चांगले वांगे भाजले जातील. हे बघा, वांगे आपले आता चांगले भाजले गेलेले आहे तेलामध्ये. आता ते वांगे आपण थंड होऊ देऊया. गॅस बंद केलेला आहे आणि वांगे थंड होऊ देऊया आता आपण. हे बघा, सर्व बाजूने व्यवस्थित भाजले गेले आहे. बघा, गॅस पेटून घेतला आहे. एक चमचा तेल टाकून घेऊया आपण आता. त्यामध्ये आपण जे मध्यम आकार 3 कांदे घेतले ते कांदे टाकून घेऊया आता आपण. हे बघा, एक चमच्याभर मीठ टाकून घ्यायचं. तुम्ही चवीनुसार मीठ टाकून घ्या. कांदा चांगल्या प्रकारे लाल होऊ द्यायचा तो. हे बघा, आपलं कांदा चांगल्या प्रकारचा लाल झालेला आहे. हे बघा, त्यामध्ये आता आपण हे बघा हिरवी मिरची टाकून घेऊ. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली होती. कोथिंबीर टाकायचं, शेंगदाणे जाडा भरडा कूट करून घेतलं ते टाकून घ्यायचं आणि चाट मसाला आणि धना पावडर आपण त्यात थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद दाखवायची राहिली आपली. चांगलं एकत्र करून घ्यायचे. थोडीशी हळद टाकून घेते त्यामध्ये. ते बघ, <clears throat> जे वांगे आपण ते भाजून घेतले होते ते वांग्यातले वरचे साल काढली आणि वांगे चांगले बारीक केले. आता त्याच्यात टाकून घेऊया. सगळ्याकडं एकत्र वांगे, कांदा, मिरची, लसूण सगळं एकत्र हलवून घेऊया आता. एक 5 मिनिटात आता हे मोठं गॅस तयार होईल भरीत आपली. साधं सोपं. थोडासा गॅस कमी करून घेतला आता आपण.
आता त्याला 5 मिनटं मध्यम गॅसवर शिजू देऊया. तेव्हा त्यावरती आपण आता झाकण ठेवून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा, आपण झाकण काढून घेऊया. आपलं भरीत तयार झालं ते बघून घेऊया. हे बघा, आपलं भरीत तयार झालं. हे बघा, सुकं असं भरीत व्यवस्थित तयार झालं आहे. एकदम कमी मसाल्यात साधं सोपं घरगुती भरीत तयार झालं आहे आपलं. हिरवी मिरची टाकलेली आहे, कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त मसाले नाही टाकलेले. आपण आता गॅस बंद करून घेतला आणि ते भरताचे थोडं खाऊन बघूया कसं झालं. तर भरताची आपण चव चाखून बघूया कसं झालं. अतिशय सुरेख असं भरीत तयार झालेलं आहे. सोबत हे भरीत तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, नागलीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अशा आमच्या जर रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.